नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की कोणती सेवा किंवा कोणता उपाय याबद्दलची माहिती नाही, तर आजचा व्हिडिओ सगळ्यात वेगळा आहे. तर तो व्हिडिओ आजकाल सगळीकडे म्हणजेच की ह्या ज्या गोष्टी घडत आहेत सगळीकडे ह्या गोष्टी सर्रास घडत आहेत, तर हे कुठेतरी बायकांकडून थांबलं पाहिजे, त्यामुळे मग हा आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ असा आहे की आता केसांवरती भांडे घेणाऱ्या महिला म्हणजेच की दारावरती जी लोकं येतात की भांडे विकून म्हणजेच की महिला आपले केस देऊन भांडे घेत असतात, तर त्याबद्दलचा व्हिडिओ आहे. ज्यावेळेस आपण महिलांनी केस देऊन भांडे घेत असतात त्यावेळेस मग महिलांसोबत काय घडत असतं तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात तर त्याबद्दलची माहिती तुम्हाला मग समजेल. तर मग काय ग काय माहिती आहे तर की आता आपण ज्यावेळेस आपल्या महिला काय करतात की बऱ्याच ठिकाणी प्रत्येक महिलेला आपण बघत आहोत की केसांच्या समस्या सगळीकडे उद्भवल्या आहेत. आता मुली असतील किंवा महिला असतील, वयोवृद्ध असतील किंवा लग्न न झालेल्या मुली वगैरे असतील, लहान मुली असतील, ज्या मुलींचे केस लांब आहेत त्या सगळ्याच मुलींचे महिलांचा आपण बघत आहोत की सगळीकडे केस गळतीचं प्रमाण जास्त झालं आहे. तर मग महिला किंवा पुरुष या सगळ्यांमुळे आपापल्या पद्धतीमुळे म्हणजेच की या सगळ्या समस्या उद्भवत आहेत. आता बऱ्याच महिला काय करतात की केसांवरती भांडे विकत घेत असतात. आता जोपर्यंत आपण म्हणजेच की काय होतं की महिलांना असं वाटतं की आपले डोक्यावरचे केस आहेत, मग आता अगोदर ह्या गोष्टी घडत नव्हत्या, जेवढं प्रमाण वाढत चाललं आहे तेवढं मग महिला काय करतात की केसांवरती काही महिला भांडे विकत घेत असतात. आता बरेच भांडे येतात, आता सगळीकडे ही लोकं फिरणारे आहेत, शहरी भागात पण फिरतात, खेडो खेडेगावात पण फिरत असतात. तर मग ह्या काय ह्या गोष्टी काय करायच्या आहेत आपल्याला, केसांवरती भांडे विकत घेत असतात. आता आपण जोपर्यंत जिवंत आहोत तोपर्यंत आपल्या शरीराचा कोणताच भाग आपण विकत नाही, कारण हा अवयव निसर्गाने आपल्याला दिलेला देण आहे, म्हणून हा अवयव इतर कोणालाही आपण देऊ शकत नाही. त्यामुळं मग ही आपण चूक करत आहोत. तर केस दान करणे ही ही जी पद्धत आहे म्हणजेच की केस एखाद्या मंदिरात म्हणा किंवा कुठे दान करणे, तर केस दान करणे ही सगळ्यात श्रेष्ठ दान मानले जाते. तर मग बालाजीला जर आपण केस दान केले तर ते आपल्या घरामध्ये सुख शांती नांदते. त्यामुळं मग बालाजीच्या तिथे मग केस दान करण्याची ही परंपरा आहे, म्हणजेच की पद्धत आहे. आता तिरुपती बालाजीने सांगितले होते की जो कोणी भाविक मंदिरामध्ये गेल्यानंतर म्हणजेच की मंदिरामध्ये आल्यानंतर केस दान करतो त्याची इच्छा मग पूर्ण होते असे म्हटले जाते. त्यामुळे मग आपण बऱ्याच ठिकाणी बघतो की बालाजीच्या मंदिरात जाऊन येणारी लोकं मग तिथे गेल्यानंतर केस कापत असतात. तसेच मग घरामध्ये सुख शांती समृद्धी येत असते. तसेच आपण आपले केस एखाद्या भांड्यावाल्यांना देत असतो तेव्हा मग ती आपली सर्वात मोठी चूक असते.
आपल्याला मग असे वाटते की आपण आपल्या घरातील आता महिलांना, बऱ्याच महिलांना असं वाटतं की आपण इतरत्र म्हणजे इथे तिथे केस टाकून देण्यापेक्षा त्याचा कुठेतरी वापर झाला पाहिजे. केसांचा वापर करून आपण मग काय करतो की घरामध्ये ज्या भांडे आपल्याला लागतात तर ते भांडे मग आपण घेतो. जेव्हा आपण ते भांडे घेऊन घरामध्ये वापरायला सुरुवात करतो तर तेव्हापासूनच मग काय होतं की आपल्याला आपल्या घरामध्ये गरिबी, दारिद्र्य यायला सुरुवात होते. तेव्हापासूनच घरामध्ये नकारात्मकता ऊर्जा यायला चालू होते. आता केसांवरती आपण कोणतेही भांडे घेतो किंवा मग आपण अजून काही आणि प्लेट घेतो किंवा मग एखादा चमचा वगैरे घेतो किंवा एखादा डबा वगैरे घेतो. ह्या ज्या गोष्टी आहेत म्हणजेच की आपल्याला घरगुती ज्या लागणाऱ्या आहेत महिला, तर ह्या वस्तू घेत असतात आणि मग आपण घरामध्ये वापरायलाही मग सुरुवात करतो आणि जेवणामध्ये पण वापरतो. आता बऱ्याच ठिकाणी काय होतं, प्लेट वगैरे घेतल्यानंतर मग आपण त्या प्लेट वगैरे म्हणा तर घरामध्ये जेवणासाठी वापरतो. त्याचाच आपल्यावरती मग परिणाम व्हायला सुरुवात होते. आता शरीरावर शरीरावर घरात नकारात्मकता म्हणा, सगळीकडे नकारात्मकता मग पसरली जाते, तर येतच असते. पण आपण आपल्याला आपल्या शरीराचा भाग देऊन घरामध्ये नकारात्मकता आणतो, हे चुकीचं आहे. त्यामुळे मग घरामध्ये गरिबी येण्यास सुरुवात होते. तर ह्या गोष्टी बऱ्याच महिलांना माहिती नाहीत. आता ज्या महिलांना माहिती आहेत तर त्या महिलांनी मग ज्यावेळेस केसांवरती भांडे घेण्याची जी परंपरा चालू झाली आहे सगळीकडे, तर ती पद्धत मग आता बऱ्याच महिलांनी ज्यांना माहिती झालं आहे तर त्या महिलांनी मग आत्ता बंद केला आहे. नोकरीमध्ये अनेक समस्या येतात. आता घरामध्ये एखादी व्यक्ती व्यवसाय करत असेल तर अगदी बंद पडण्याच्या मार्गावर येतो जो व्यवसाय आहे तो. घरामध्ये भांडण तंटे सुरू होत असतात. आपण कष्ट करत असतो पण त्याचे फळ पाहिजे तसे मग आपल्याला मिळत नाही. आपल्या मुलांचीही प्रगती होत नाही. अभ्यासात असेल किंवा मग नोकरीमध्ये असेल, प्रगती ही होतच नाही. कशामध्येच कशामध्येच यश मिळत नाही मुलांना किंवा घरातील व्यक्तींना. आपल्या केसांचा रंग काळा असतो. आपण काळ्या रंगाची केस देऊन दुसरी एखादी वस्तू घेत असतो, त्यामुळे मग घरामध्ये नकारात्मकता येत असते. आता केसांवरती एक दोन भांडे घेतले किंवा मग डबे घेतले तरीही आपण काय श्रीमंत होणार तर नाहीच, पण अजून गरिबी आपल्यावरती ओढवून घेत असतो. त्यामुळे मग घरातून माता लक्ष्मी काढता पाय घेते, घरामध्ये दुःख दारिद्र्य यायला सुरुवात होते. तसेच मग आपण जर आपले केस एखाद्याला विकत देत असेल तर ह्या गोष्टी मग घडतात. आपण आपलं शरीराचा अवयव विकत देऊ शकत नाही पण दान करू शकतो. दान केले करणे हे सगळ्यात श्रेष्ठ दान मानले जाते. आपण आपले केस तर विकत देत असतो आणि त्या बदल्यात मग आपण समोरून भांडे विकत घेत असतो. म्हणून तर केस एखाद्या व्यक्तीला तसेच देऊन टाका, म्हणजेच की जी व्यक्ती भांडे घ्यायला येते तर त्या व्यक्तीला तुम्ही तुमचे केस तसेच देऊन टाका, पण त्या बदल्यात भांडे घेऊ नका. त्या बदल्यात जर आपण भांडे घेतले तर सगळ्या वस्तू मग आपल्या घरामध्ये असतातच. आप तरी पण महिला काय करतात की ज्या पण काही वस्तू आहेत तरी पण त्या परत वस्तू घरामध्ये घेत असतात, काही ना काही घेत असतात. त्यामुळे मग आपल्या घरामधून माता लक्ष्मी निघून जात असते, घरामध्ये दुःख दारिद्र्य निर्माण होत असते. यामुळे मग आपल्याला ही गोष्ट खूप महागात पडत असते. तर काही महिलांना ह्या गोष्टी समजत नाहीत. यामुळे मग एखाद्या केसावर भांडी देणारी जी बाई आली तर मग तिला काय करा, तुम्ही आपले केस तसेच देऊन टाका, पण इतरत्र आपण कोणतीही त्या व्यतिरिक्त मग कोणतीही गोष्ट घे घेतली नाही पाहिजे. तर मग असेच जर तुम्ही त्या महिलांना केस दिलात तर मग ते दान केल्यासारखं मग होईल. जर तुम्ही काही वेगळी वस्तू घेतली तर मग ते तुम्ही तुमचे केस विकल्याचे परिणाम मग आपल्याला भोगावे लागतात. तसेच आपले केस खूप महत्त्वाचे असतात. पहिले तर केसावर काही तांत्रिक क्रिया देखील केली जात असायची, पण आत्ता कुठे ती ही जी प तांत्रिक करण्याची प्रकार आहे तर ह्या आत्ता कुठं गोष्टी सगळ्या थांबल्या आहेत. आपले केस खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे केसांच्या बदल्यात ह्या वस्तू चुकूनही घेऊ नका. घरामध्ये दुःख दारिद्र्य संकटे येत असतात आणि आपण म्हणत असतो की मी सेवा करतो किंवा मी सेवा करते, उपाय करते, तरीही मला त्याचे फळ का मिळत नाही, असे आपण भरपूर वेळा आपल्याकडून ह्या गोष्ट छोट्या छोट्या चुका होऊन जात असतात. आता प्रत्येकालाच वाटते की हे केस कुठेतरी टाकण्यापेक्षा तर मग केस केसवाली जी बाई म्हणजे जी भांडेवाली केसवाली बाई येते तर तिला जर हे केस देऊन आपण काहीतरी वस्तू घेतली घेता येईल असे प्रत्येक महिलांना वाटत असते. आता एखाद्या गोष्टीमुळे आपल्या घरामध्ये दुःख दारिद्र्य येत असेल तर मग ते कुठेतरी थांबले पाहिजे. आजकाल खेडेगावामध्ये असो किंवा शहरी भागामध्ये असो, प्रत्येक बाई ही केसांवरती भांडे घेतच असते. पण हे भांडे घेण्यामुळे आपल्याला किती गोष्टींना गोष्टींचा सामना करावा लागतो याचा आपल्याला अंदाजच नाही. आपल्याला ती गोष्ट माहिती असली तरीही ही चूक झाली म्हणून आपण असली तरी ही चूक मग परत करू नये. केसांवरती भांडे घेणे थांबवले पाहिजे. प्रत्येकाचे केस गळतात, पण आपण केसांची योग्य काळजी घेत नाही म्हणून पण आपण प्रत्येक उपाय करून करून उपाय करून बघतो तरी पण आपले केस गळती थांबत नाही. पण आपण दररोज जर केसांना तेल लावले तर केस गळणार नाहीत. आता आणि आपण केसांना जर कोरडे ठेवले तर मग केस गळणारच. त्याचप्रमाणे आपण एखाद्या झाडाला पाणी घातले नाही तर ते झाड हळूहळू पाने गळून मग झाड ते वाळून जातं. त्याचप्रमाणे आपल्या केसांची पण आपण काळजी नाही घेतली तर मग आपल्या केसांबद्दल पण ही समस्या उद्भवते. तर मग हा एक उपाय तुम्ही केसांवरती करू शकता. दररोज केसांना नियमित तेल लावणे, त्यामुळे मग तुमचे केस गळती कमी होईल आणि हे जे केसांवरती भांडे घेणं आहे तर हे कुठेतरी थांबलं जाईल. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.